तुम्ही ज्या ठिकाणी आहात, म्हणजे ज्या फॅमिलीतून येता, तिथं तुमच्या भोवती एक चौकट आहे, ज्यामुळे तुम्हाला शक्यतो कुणी तुमच्यावर पटकन टीका करणार नाही. तुमच्यासमोर जेव्हा लोक येतील तेव्हा तुमच्याशी छानच अगदी आदबीनं बोलतील वगैरे. पण जेव्हा आपण जेव्हा काहीतरी कामानिमित्त पुढे जात असतो तर आपल्या काही चुकाही होतात, तर त्यावेळेला तुम्हाला कोणीतरी सांगायला हवं असतं की अरे इथं तुम्ही चुकताय किंवा इथे हे करताय. तर तसे मित्र किंवा घरातलं कोण तुम्हाला असं सांगतं की हे बरोबर आहे, हे चुकीचं आहे?
नाही, कसं आहे की दोन गोष्टी आहेत. मला असं वाटतं की मित्रांचा जो सल्ला असतो तो कायम व्यवसायाच्या दृष्टीने योग्य असतो असं नाही, कारण की प्रत्येक व्यवसायाला आपापली स्वतःची एक चॅलेंज असतात. तर त्याच्यामुळे तुमच्या पर्सनल लाईफ किंवा ओव्हरऑल तुम्ही बरोबर करताय का चुकीचं करताय ह्याच्याकरता मित्रसंगत खूप चांगली असते. पण मला असं वाटतं की जेव्हा तुम्ही एका विशिष्ट स्केल नंतर व्यवसाय करत असाल तर ते करताना तुम्हाला तुमचा एक पर्सनल बोर्ड ऑफ डायरेक्टर असणं आवश्यक असतो की जे तुमच्या सगळ्या ॲक्शन स्क्रुटिनाइज करत असतात. आपल्याकडे मराठीतच म्हण एक आहे की निंदकाचे घर असावे शेजारी, तर तसे तुमचे निंदक हे तुमच्या आजूबाजूला तुम्ही ठेवलेच पाहिजेत आणि त्यांच्याकडनं तुम्ही त्यांचे सल्ले आणि टिप्पण्या ऐकल्या पाहिजेत. ऐकून त्याच्यावरती ॲक्शन घ्यायची की नाही ही तुमच्या ऑन्टरप्रिनर म्हणून एक कॉल आहे. पण तुम्ही जर ऐकणंच बंद केलं तर मग तुम्ही चुका करताच आणि त्या चुका महाग पडतात. त्याच्यामुळे चुका काय होऊ शकतात हे आधीपासूनच जर का तुम्ही विचार करत राहिलात तर बरेचदा सक्सेसचे चान्सेस इम्प्रूव्ह होतात असं मला वाटतं.
तसं कोण सांगतं? म्हणजे अमिता सांगतात, ज्या तुमच्या लाईफ पार्टनर आहेत त्या कधी सांगतात की हे तुमचं चुकतंय, हे बरोबर चाललंय, तुम्ही योग्य मार्गाने आहात?
मला असं वाटतं व्यवसायाच्या बाबतीत मी घरी तसं आम्ही ती एक पर्सनल बाउंड्री ठेवलेली आहे की घरी जाऊन मी कामाबद्दल अजिबात बोलत नाही आणि बाबांचंही माझ्या तसंच आहे. त्याच्यामुळे पण कामाच्या ठिकाणी माझे वडील आहेत, माझे काका आहेत, माझी भावंड आहेत, काही आमचे जुने ट्रस्टेड ॲडवायझर्स आहेत, काही आम्ही अपॉइंट केलेले फॅमिली बिझनेस काउन्सिलर्स आहेत. सो ही सगळी जी टीम आहे, जी टीम आम्हाला जास्त करून या ह्याच्यावरती मार्गदर्शन देत असते. आणि त्याचबरोबरीने कधीतरी लागलं तर काही विशिष्ट लोकांकडे सल्ले घ्यायला मी जातो की ज्याच्यातनं काय बरोबर आहे काय चुकीचं आहे याचा एक वेगळा पर्स्पेक्टिव्ह मिळतो.